आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. डॉक्टर सुभाष भामरेंसाठी शिंदखेडा तालुक्यात आमदार जयकुमार रावल यांचा प्रचाराचा धडाका. गावागावात प्रचार रॅली, कॉर्नर सभा, जाहीर सभांना उत्स्फूर्त प्रतिसाद. लोकसभेच्या धुळे मतदारसंघातील भारतीय जनता पक्ष महायुतीचे उमेदवार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या प्रचारार्थ धुळे ग्रामीणमधील दौऱ्यानंतर दोन दिवसांपासून शिंदखेडा मतदारसंघातील जिल्हा परिषद गटनिहाय गावांमध्ये प्रचार रॅली, कॉर्नर सभा, जाहीर सभा होत आहेत. गावागावांमध्ये ग्रामस्थांकडून रॅली, सभांना उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. तसेच केंद्रात पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली तिसऱ्यांदा सरकार स्थापन होण्यासाठी महायुतीचे उमेदवार डॉक्टर भामरे यांना मोठ्या मताधिक्याने पुन्हा एकदा संसदेत पाठविण्याची ग्वाहीही ग्रामस्थांकडून दिली जात आहे. शिंदखेडा विधानसभा मतदारसंघाचे आमदार तथा माजी मंत्री जयकुमार रावल यांच्या नेतृत्वात दोन दिवसांपासून मतदारसंघात महायुतीचे उमेदवार डॉक्टर भामरे यांच्या प्रचारार्थ रॅली, सभा झाल्यात. यामध्ये गुरुवारी तारीख नऊ रोजी पाटण, सोनवाडी, नेवाडे, वरपाडे, अमळथे, दोंडाईचा, निमगुळ, दाऊळ, ब्राह्मणे, धमाणे, विखरण, वरसूस, चिलाणे, मंदाणे या गावांमध्ये प्रचार रॅली काढून कॉर्नर सभा घेण्यात आल्यात. या रॅलीमध्ये सहकार महर्षी सरकार साहेब रावल, उमेदवार डॉक्टर भामरे, आमदार रावल यांच्यासह लोकसभा समन्वयक नारायण पाटील, जिल्हा परिषदेचे माजी सभापती कामराज निकम, प्राध्यापक D S Girase, Pravin Mahajan, D R Borse यांच्यासह दीपक बागल, जिजाबराव पाटील, प्रदीप साळुंखे, महेंद्र पवार, श्रीयुत तायडे, वसंत पाटील, चंद्रराव साळुंखे, रणजित गिरासे, प्रवीण पाटील, प्रवीण गिरासे, राजेंद्र गिरासे, राकेश पवार, डॉक्टर मुरलीधर पाटील, नंदकिशोर पवार, विश्वास पाटील, जयवंत पाटील, नारायण गिरासे यांच्यासह त्या त्या गावातील पदाधिकारी, कार्यकर्ते व ग्रामस्थ सहभागी झाले होते. सकाळच्या टप्प्यात पाटण, सोनेवाडी, नेवाडे, वरपाडे, अमळथे, दोंडाईचा, निमगुळ या ठिकाणी रॅली काढण्यात आली. यावेळी ग्रामस्थांनी ढोल ताशांच्या गजरात रॅलीचे उत्स्फूर्त स्वागत केले. तसेच गावागावामध्ये गृहिणींनी महायुतीचे उमेदवार डॉक्टर भामरे, आमदार रावल, नारायण पाटील, कामराज निकम यांच्यासह पदाधिकाऱ्यांचे औक्षण केले. यावेळी झालेल्या कॉर्नर सभांमध्ये आमदार रावल, उमेदवार डॉक्टर भामरे, नारायण पाटील, कामराज निकम आदी पदाधिकाऱ्यांनी गेल्या साठ वर्षांच्या तुलनेत देशभरासह धुळे मतदारसंघात गेल्या दहा वर्षात झालेल्या विकास कामांचा लेखाजोखा मांडला. तसेच देशासाठी यावेळीची निवडणूक महत्त्वाची असून काही निर्णय घेण्यासाठी निर्णायक बहुमत देताना जास्तीत जास्त मताधिक्याने डॉक्टर भामरे यांना विजयी करण्याचे आवाहनही वक्त्यांनी केले. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.